डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगरच्या केडगाव या ठिकाणी संदीप कोतकर युवा मंच यांच्या वतीनं भव्य अशी चोळी पातळ मिरवणूक काढली गेली. तर या चोळी पातळ मिरवणुकीची सुरुवात केडगाव पाच गोडाऊन येथून होऊन नगर पुणे रोड, देवी रोड मार्गे रेणुका माता मंदिर येथे पोहोचली. यावेळी देवीला भव्य चोळी पातळाचा मान दिला गेला. संदीप कोतकर युवा मंचच्या वतीनं वेगवेगळे सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. तर या उपक्रमांना केडगाव परिसरामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गणेशोत्सव काळामध्ये महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. तर त्याच हेतूनं माजी महापौर संदीप कोतकर यांच्या प्रेरणेतून केडगावचं ग्रामदैवत असलेल्या रेणुका मातेला भर पावसामध्ये वाजत गाजत चोळी पातळ अर्पण केलं गेलं. यावेळी केडगावातील तरुण युवकांनी देखील माजी महापौर संदीप कोतकर यांच्या मागे असणारी तरुणांची फौज या मिरवणुकीतून दाखवून दिली.
संदीप दादा कोतकर युवा मंचाच्या मार्फत व सर्व मित्रपरिवाराच्या मार्फत या नवरात्र उत्सवानिमित्त आई जगदंबेच्या चरणी सालाबादप्रमाणे चोळी पात्राचा कार्यक्रम या ठिकाणी मिरवणूक सर्व आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून घेण्यात आली. आणि एवढ्या भर पावसातसुद्धा सर्व मित्र माझे स सर्व सहकारी, संदीप दादांवर सर्व प्रेम करणारे सर्व केडगाव परिसरातील सर्व युवा कार्यकर्ते या ठिकाणी जमले. त्यांचं सर्वांचं मी माझ्या युवा मंचाच्या मार्फत आ हार्दिक असं स्वागत करतो, आभार मानतो आणि सर्व केडगाववासियांना या नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
या चोळी पातळ कार्यक्रमासाठी संदीप कोतकर युवा मंच मित्रपरिवार, केडगाव परिसरातील तरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.